सांगणार आहे. आता एक प्रॉडक्ट तुम्ही इथे लॉन्च केलं,
त्याचं फुल सोना नाव होतं. सेटिंगला खूप मोठ्या प्रमाणात अडचण येते, तर आम्ही असं प्रॉडक्ट दिलंय ज्याचं एक मिलीचं प्रमाण आहे, दोनशे मिली ते प्रॉडक्ट आहे, फुल सोना नाव आहे.
तर ते प्रॉडक्ट आज तुम्ही मारलं, पुढच्या पंधरा दिवसात तुम्हाला चांगल्या पद्धतीने सेटिंग व्हायला दिसायला चालू होईल चांगल्या पद्धतीनं. आणि त्याच्यासाठी जे पीडीएस तुम्हाला वापरायचं आहे ते पीडीएच आणि बोरॉन असे तीनच आयटम तुम्हाला फवारायचे आहेत. एकदम स्वस्तामध्ये एकदम चांगल्या प्रकारे त्याचा कार्यक्रम होतो. खरबुजाला फक्त पंधरा ते विसाव्या दिवसापर्यंत एक स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे, ते एक स्प्रेपर्यंत खरबूज तुमचं सेटिंग होऊन जाईल. इतक्या सुंदर रीतीनं एकदम तुम्हाला खिशाला परवडेल असं ते प्रोडक्ट आहे. दुसरं जे प्रोडक्ट होतं ते pH पॉवर म्हणून आपण प्रोडक्ट दिलं होतं. तुम्हाला माहित असेल की खतं जास्त वापरली, उत्पादन जास्त वापरलं. आता साहेब म्हणत होते की कडधान्य जे पिकं आहेत ती कडधान्य पिकं आपण कशा पद्धतीने करतोय की उन्हाळी ज्याच्यामध्ये पाऊस जास्त पडत नव्हता, दुष्काळी पिकं होती, तर त्याच्यामुळं पाणी आपण जास्त देत नव्हतो. आपण पाणी देतोय म्हणजे काय देतोय, पाणी सरासरी आपण शेतात गेलं की आता पाणी पित नाही. पहिल्यांदा उंजळीने पाणी प्यायचो, आता पाणी पित नाही, कारण आपल्या शेतामध्ये काय वाढले, पाण्यामध्ये क्षार वाढलेत. क्षार वाढले म्हणजे नक्की काय वाढले, खतं वाढले. तर इथं तुम्हाला चार्ट दिसेल, हा चार्ट मी तुम्हाला आपण एक व्हॉट्सअप ग्रुप करूया, तिथं पण मी तुम्हाला दाखवेन.
चार्टमध्ये अल्कलाईन सॉइल म्हणजे इथून सात हा pH आहे आणि सात pH च्या पुढं की तुम्हाला अल्कलाईन सॉइल होते आणि सात pH च्या आत ही तुमची आर्मधर्मी सॉइल असते. म्हणजे तुमची काय सॉइल असते की त्याच्यामध्ये सहाच्या आत pH, सातच्या आत pH असतो. इथं जी चौकोन दिलाय ह्या चौकोनामध्ये आपला pH असला पाहिजे, आपला सामू असला पाहिजे. जर माती परीक्षण केलं तर ही गोष्ट कळणार आहे, भविष्यात करा काय तर करायला लागतंय, ते नाही केलं तर लय अवघड होतंय. तर इथं आपला चार्ट असला पाहिजे. आजचा हा चार्ट इथून पुढे गेलाय, तर याच्यामुळे काय होईल की तुमच्या जमिनीमध्ये खतांची उपलब्धता कमी होणार आहे. जसं तुम्ही पाणी सवाल पिलं की तुम्ही असं
जरा बरं वाटतंय, मग लगेच इकडे तोंड करता, थुकून देता, परत
साप पिलं पिलं अशा पद्धतीनं जे चालतंय तसंच पीक पण करतं. पिकाला जर तुम्ही जास्त पाणी दिलं, पिकाला जर जास्त सलाईन सॉइल असेल तर ते पीक तिथला अन्नद्रव्य खात नाही. तर त्याच्यासाठी आपण हे प्रॉडक्ट दिलंय, पीएच पॉवर म्हणून आपण ते प्रॉडक्ट आहे. एक साडेसहाशे रुपयाला आहे आणि हे एकदा जर दिलं तर हा एक न अर्ध्यानं pH कमी करतो, कुणाचा, जमिनीचा. आणि एक ना अर्ध्यानं pH कमी केला की तुमच्या खतांची उपलब्धता वाढते. इतकं सुंदर आहे की एक एक लिटर एक एक लिटर जर ऊसाला तुम्ही दर महिन्याला दर दोन महिन्याला जरी दिलं तरी सुद्धा तुमचा ऊस हा आपोआप वाढतो खतं न देता, कारण तुमच्या जमिनीमधली जी खतं आहेत ती खतं आपोआप अवेलेबल होतात. ही दुसरी महत्वाची गोष्ट. तिसरी महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही जी खतं देत असता ही खतं तुमची जैविक दिली पाहिजेत, रासायनिक दिली पाहिजेत आणि ऑर्गॅनिक सुद्धा दिली पाहिजेत. ऑर्गॅनिक म्हणजे तुम्ही जी काही देताय ती त्या पद्धतीनं सेंद्रिय खतं दिली पाहिजेत, मी तुम्हाला सांगितलं. रासायनिक म्हणजे एनपीके दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा ही दिली पाहिजेत आणि जैविक खतं म्हणजे पीएसबी, केएसबी, ट्रायकोडर्मा, सुडोमोनास हे सुद्धा तुम्ही दिलं पाहिजे.